नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील 10 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. 9822639917 अथवा 9552596778. ईश्वरावरील विश्वासात अपवाद वगळता देवाला मानणारे बहुतेक सर्वच जण असतात. परंतु देवाला भजणाऱ्यात सुद्धा अंधश्रद्धा, कर्मकांड, अघोरी विद्येवर विश्वास ठेवणारे असे जे स्वतःला धार्मिक समजतात ते खरंच देवाला भक्त म्हणून मान्य असतील का? ईश्वराला शुद्ध असं नेमकं काय आवडेल याचा विचार भक्तानं करायला हवा. सच्छील जीवनातून शांती, प्रीती, ऐक्य, क्षमा, सामोपचार असा मानवतेचा स्वभावधर्म अंगीकारून जो ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे चालतो, जगतो, निदान तसा प्रयत्न करून आपल्या चुकल्या माकल्या गोष्टींची क्षमा मागतो, याचना करून विश्वासपूर्ण मनानं पावित्र्य राखून सदैव ईश्वराला गौरवतो, धन्यवाद देऊन भजतो, तोच खरा भक्त ठरतो. जीवनात स्वतःकडून मानवतेची पायमल्ली होते या जाणीवेनं आधी ईश्वराकडे क्षमेसाठी याचना केली तर परमेश्वर केवळ मानवावरील प्रीतीमुळे त्याला क्षमा करतो. ईश्वरानं स्वतःच्या प्रतिमेप्रमाणे घडवलेल्या मनुष्यमात्राचा पापात पडून नाश होऊ नये, त्याला नरकवास घडू नये, हीच परमेश्वराची अंतिम इच्छा आहे. मग तो कोणत्याही जात, धर्म, पंथाचा असो. शाश्वत जीवन अर्थात मोक्ष प्राप्त होण्यासाठी परमेश्वरावरील भाव हा विश्वासपूर्ण भक्तीचा कसा असावा यासंबंधी उपासना संगीत क्रमांक 2 वर असलेल्या मंगल चिंतन नामक काव्यात कविवर्य नारायण वामन टिळक म्हणतात, मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान मंगल सेवा मांगल्याचे देवा तूच निधान. निधान म्हणजे भांडार. शुद्ध काव्य छंदातील भक्तिभावपूर्ण अशी ही भक्तिगीतं लोप पावू नयेत. त्यांच्या चाली अवगत होऊन भक्तमंडळीला उपासनेत समूह स्वरात गाता याव्यात, जेणेकरून मानवजातीत निस्सीम भक्तीतून प्रीती, शांती, ऐक्य आणि समान एकतेतून आनंदी जीवनासह मोक्ष म्हणजेच शाश्वत जीवनाचा लाभ अखंड मानवजातीला लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अशा सेवा कार्यात खारीचा वाटा असलेल्या उपासना गीत गायन अभियानात विविध गानवृंदाकडून सहकार्य आणि रसिकांकडून सहकार्य असावं हीच नम्र अपेक्षा आहे. तर ऐकूयात भक्तिभावपूर्ण समूह स्वरातील भक्तिगीत गायन. सादर करत आहेत वाई येथील सिबले मेमोरियल चर्चचा गानवृंद.
त्या प्रेमाचा मधुलहरीनी तब तब लेले मुसके. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मी तव माझे गान तुझे ऐकणार जे तेही. मी तव माझे गान तुझे ऐकणार जे तेही. तुझेच देवा तुझेच तुझे, तुझेच देवा तुझेच तुझे, सांभाळूनिया ठेवी. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. राज तुझे तव महती अवधी बलविक्रम तव देवा. राज तुझे तव महती अवधी बलविक्रम तव देवा. एक सुखद अधिकार आमुचा, एक सुखद अधिकार आमुचा, मी करते तव सेवा. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल सेवा मांगल्याचे, मंगल सेवा मांगल्याचे, देवा तूच निदान. मंगल चिंतन.
मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल चिंतन मंगल दर्शन मंगल तव गुणगान. मंगल तव गुणगान. मंगल तव गुणगान.